जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व बकासूरचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरची व वजीरची गाडी सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये बापूशेठ आंबेकर वडके यांच्या अर्जुनची गाडी देखील लागली होती आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक एकमध्ये लढत पाहायला मिळणार होती. मित्रांनो, सेमी क्रमांक एकचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व वजीरची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र कालांतराने या सेमी क्रमांक एकमध्ये लेंगरेकरांच्या कॉकटेलने व बुलेटने बाजी मारली. त्यामुळेच या सेमी क्रमांक एकमध्ये बकासूरला व वजीरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हारजीती चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज देखील वजीर व बकासूर खूप सुंदररित्याच पाहिले होते. पण मित्रांनो, आज वजीरच्या व बकासूरच्या गाडीला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक एकमध्ये बकासूरची व वजीरची हार झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये किंग बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.